शेगाव भाजप महिला मोर्चाचा रक्षाबंधन उपक्रम. रक्षाबंधनाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा शेगावतर्फे सामाजिक बांधिलकी जपणारा उपक्रम राबविण्यात आला. शहरातील विविध ठिकाणी सदैव जनतेच्या सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना राख्या बांधून त्यांचा सन्मान करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत नगर परिषद सफाई कर्मचारी, बस स्थानकावरील चालक, पोस्ट ऑफिस कर्मचारी, ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री लिंगाडे यांच्यासह पोलीस स्टेशन, रेल्वे स्टेशन, सरकारी दवाखाना तसेच इतर शासकीय संस्थांतील कर्मचाऱ्यांना राखी बांधण्यात आली. महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी स्वतःहून विविध ठिकाणी भेट देऊन बांधवांना राखी बांधली व गोडधोड देऊन सणाचा आनंद वाटला. यावेळी महिला मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी आपण समाजाचे रक्षण करीत आहोत, त्यामुळे आपण आमचे खरे भाऊ आहात, असा भावनिक संदेश दिला. या उपक्रमामुळे रक्षाबंधन सणाचा सामाजिक आणि सेवाभावी पैलू अधोरेखित झाला. या उपक्रमात भाजपा महिला मोर्चाच्या शहराध्यक्ष सौ अंजलीताई जोशी, सोशल मीडिया शहर संयोजिका चेतना गजानन खेते, भाजपा सहसंयोजिका योगिता बोरोकार, किरणताई शर्मा, दिव्यांग आघाडीचे अध्यक्ष सौ चंदाताई ददगाळ आदीसह महिलांचा सहभाग होता. युवा क्रांती न्यूजसाठी चेतना खेते, शेगाव.